नमस्कार, मी मीना कोळी, सांगली जिल्हा. आज आझाद मैदान येथे गटप्रवर्तक यांचा दोन जुलैला आपला मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं तर चौदा मार्चला सरकारनं आशांना पाच हजार व गटप्रवर्तकांना गटप्रवर्तकांना एक हजार अशी वाढीव मानधनची घोषणा केली होती. परंतु आशांना पाच हजार ही मानधनवाढ झाली, त्याच्यात गटप्रवर्तकांना आनंदच आहे, परंतु एकीला खुश केलं आणि एकीला ना खुश केलं ही खूप गंभीर बाब आहे. म्हणून गटप्रवर्तकांना दहा हजार मानधन मिळालं पाहिजे आणि ही घोषणा सरकारनं केलेली होती, आरोग्यमंत्र्यांनी केलेली होती, मुख्यमंत्र्यांनी केलेली होती, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही आणि आचारसंहिता लागू झाली. आचारसंहिता झाल्यानंतर निवडणुका लागल्या, त्यामुळे गटप्रवर्तकांचा हा प्रश्न आहे ते प्रलंबित राहिला आणि हा प्रलंबित प्रश्न आहे तो घेऊन आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये गटप्रवर्तकांचा हा प्रश्न आहे ते मार्गी लागला पाहिजे. याच्या अनुषंगानं आज आझाद मैदान येथे दोन जुलैला गटप्रवर्तकांचा महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मोर्चा आपण इथं आयोजित केला आणि महाराष्ट्रातून गटप्रवर्तक भगिनी या मोर्चाला मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. परंतु आज जर गटप्रवर्तकांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर येणाऱ्या ज्या विधानसभा असतील, ज्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये आम्ही खरोखर या सरकारला आम्ही दाखवून देऊ की आज महिला काय करू शकतात. येणाऱ्या निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकू, उघड उघड आम्ही या सरकारच्या विरोधात आम्ही प्रचार करू आणि या महिला काय आहे ते आम्ही दाखवून देऊ. आमचा प्रश्न हा लवकरात लवकर प्रलंबित आहे तो मार्गी लावण्यात यावा.
संख्येनं आपण या इथे या ठिकाणी.